स्वाभिजी गुळजाबाजी छत्रपती शिवाजी महाराज वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो खर तर आज बाजार समितीच्या विरोधात आणि महत्त्वाचं म्हणजे गोळकवाडी या ठिकाणी जी तीस कोटीची जागा खरेदी केली त्या जागा खरेदीचा व्यवहार रद्द व्हावा पण संचालकांनी दिलेली बारा परवानगी रद्द व्हावी सरपंच सचिन भाऊ या कामे आपण सारे शेतकरी बांधव तालुक्याच्या उपस्थित झालेला आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो सगळ्यांनी विस्तृत माहिती आहे कोटीची जमीनची खरेदी होते आमचे वारुवाडीची काही मंडळी पण इकडे आहेत काल जाणीवपूर्वक काही लोकांना मीडियावरती बोलायला लावलं नाही म्हणजे जबरदस्तीने तिथे मीडियावरती बोलायला लागलं लावायला बोलायला लावलं दाला दाला, दाला। की इतर बाजार समिती चांगलं झालं असं झालं तसं झालं पण तीच मंडळी अगोदरच्या दिवशी आमच्याकडे आली होती संतोष दादा यांची मेला पिंटू भाऊ आम्ही सगळे जामीन आहोत याच मंडळी तिथे आमच्या जवळ सांगितलेलं आहे की आमच्या इथे एवढा भाव नाही असू द्या त्यांचं त्यांना लग्ना शेतकरी बांधवांनी भगिले न खर तर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काय झालंय हे सगळ्यांना सगळ्या सोसायट्यांच्या संचालकांना या पूर्वीच्या काळात माहिती आहे पण बोलायचं कुठे घंटापुढी बांधायची मांजराच्या वेळात आम्ही सगळेजण मी तर मांजरवाडी करतो डोळस कर आमच्या बरोबर आहे जे चुकीचे होते त्याला शेतकऱ्याच्या भाषेत लावल्याशिवाय राहायचं नाही आम्ही ठरवून टाकले काय व्हायचं ते काय बाधा समिती दोन बैल असतात त्याला आम्ही तर तीन काही पण आहे आणि ही शेतकऱ्याची संस्था आहे शेतकऱ्याची संस्था आहे शेतकऱ्याची संस्था आहे वारंवार आपण सगळे बोललो हा ठिकाणी सांगितलं माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे कधी कधी बाजार समितीमध्ये येत चला काय चाललंय बघत चला काल परवाची पत्रकार परिषद झाली काय सांगितलं तुम्हाला पाहिजे सगळे हा धरावतो

म्हणले मला फक्त जागा द्या शेण मी मारतो सगळी मी सांगेल शेतकरी पोटवर तुमचं काय जात अरे मला थोडी पाहिजे शनिवार होता काहीतरी आमच्या कॅन्टीन मध्ये पत्रकार परिषद घेतली त्या कॅन्टीन मध्ये तुम्ही लोक जे होतात सोमवार होता ती महादेवाची शपथ घेतली आता मला तुम्ही शंका महादेव म्हणजे बोले शंकर त्यांचे आजोबा त्या दिवशी काही अक्षरशः कॅन्टीन मध्ये घेऊन अरे तुम्हाला पत्रकार परिषद ओपन हाऊस मध्ये घ्यायला हवी होती आम्ही नाही काही ओपन हाऊस मध्ये घेतली ना तुम्हाला काय अडचण होती शेतकऱ्याच्या मुखाचा रास्त मानू नका बाबा नो प्रामाणिकपणाने काम का करणारा मेहनत करणारा शेतकरी आणि फोड आहेत चौदाशे रुपये दत्ता बाबा म्हणणे आमचे मित्र आम्ही सोबत काम केले तो माणूस खूप चांगला आहे त्यांच्या हस्ते व्यवहार झाला काही चौदाशे रुपयाला ब्रेक विकला दुसऱ्या दिवशी पाचशे सहाशे किलो प्रचंड शेतकऱ्यांनी माझ्याकडे फोन केले म्हणजे तुम्हाला लाच नाही वाटत का काल चौदाशे रुपये झाला झाला आणि आज म्हणजे पाचशे सहाशे काय कंट्रोल आहे बाजार समितीचा बाजार समिती कशासाठी आहे बाजार समिती ही बाजारावरती नियंत्रण ठेवण्यासाठी आहे काल आमचे भाऊ आहे तिथे श्रीराम भाऊ त्यांनी त्यांच्या मनोगतात सांगितले की त्या वेळामध्ये त्या काळामध्ये ओपन ऑप्शन भाऊ बाबा त्यांना करायचा नव्हता त्यांना आरते ठेवायचे होते म्हणजे लायसन आले पैसे मिळतील ओपन ओपन ऑप्शन चालू करायचं विरोध होता सगळ्या गोष्टीचा जर विचार केला जागा करायची नाही याच्यावरती आम्ही अनेकदा सांगितलं आपल्याकडे जर साठ पासष्ट कोटी शिल्लक आहे ते रेटर जागा शिल्लक आहे आमचे अनेक सहकारी आहेत नारायणगावला आमचे खूप काम करते शिवटेज फार्मर कंपनी ड्रेक्टर साहेब या तीस कोटी मध्ये पाचशे पाचशे टनाचे पाच गोल्ड स्टोरेज होऊन पाचशे टनाचा टोमॅटो क्रशिनचा एक प्रोजेक्ट सुद्धा आला असता आणि त्याला सरकारी अनुदान देखील मिळते मग कशासाठी हे पाहिजे ही जागा कशासाठी पाहिजे आज तुम्हाला सुटते का मला हे करायचंय मला ते करायचंय गोल्ड स्टोरेज बांधायचे आम्ही तिघांनी सतत म्हणजे आता काही आम्ही भास्कर शेठ सतत आम्ही सतत मागणी केली तर तुमचा प्रोजेक्ट रिपोर्टावा द्या आम्ही जातो आम्हाला माहिती शरद दादा आमदार आहेत असं काही भाजपचे नेते आहेत मंत्री भाजपचे आम्ही जातो त्यांच्याकडे काय प्रस्ताव आपला द्या आमच्याकडे आम्ही मंजूर करून घेतो आज तर आहेत आमच्याकडे कोणताही तो अठ्ठ्याण्णवची अर्थात बारुवारीची जी तेरा एकर जागा आहे त्याच्यामध्ये तुमचं नियोजन काय त्याचा कोणताही गोष्टवारा आम्हाला आजपर्यंत दिलेला नाही दोन हजार अठराला सांगताय तत्कालीन खासदारांनी मंजुरी दिली वगैरे वगैरे हरकत नाही आज मागच्या मीटिंग मध्ये तो सर्व्हिस रोड आणि तिथल्या तारा काढण्याचं सगळे टेंडर मंजूर झाले मग तिथे चांगली झाली ना मग दहा एकरची गरज काय दहा एकरची गरज या करता मग अशी बाबू म्हणलं तुम्ही की सोयाबीनच मार्केट आपल्याला का होत नाही माहितीये का का होत नाही माहिती आहे का कोणाला आपल्या तालुक्यात सोयाबीन कोण करतं हा वाटाली जाणाची दोन नंबरचे पैसे आता येणार कसे याकरता सोयाबीनचं मार्केट होऊ द्यायचं सोयाबीनच्या मार्केट साठी कायदा हे सांगतो पन्नास किलोमीटर आतमध्ये मार्केट घेता येत नाही इथून चादरचा सोयाबीनचा बरोबर पन्नास किलोमीटर आहे आम्ही ते मांडले आम्ही ते सांगितलंय अनेक दुर्स आणि संचालक आहे हुजुर्ग आहे आमचा त्यांना कधी कधी राग येतो पण आम्ही त्यांना समजून सांगतो की सोयाबीनचं मार्केट आपल्याकडे का झालं पाहिजे राम मला सांगितलं की त्याची ह्युमिडिटी सांगून तुम्हाला मारलं खात्यात मारलं जातं भावात मारलं जातं शेतकऱ्याला किती किती पापात सहभागी होणार आहात तुम्ही अरे कमीत कमी, कमी त्यांच्या त्यांना द्या याच्याकरता सोयाबीनचं मार्केट सुरू झालं पाहिजे खूप काळजी त्यांनी आमच्यावरती काल केले आमचं आदे चालेलच आहे का नाही चालेल होते आम्ही काही कोणाला असं चुरून भेटत नाही हाय एक तर समोरच भेटतो मोबाईल कोणाला बाजूला ठेवायला सांगत नाही समोर सम्ण बोलतो तुम्ही रेकॉर्डिंग करून घ्या नाहीतर काय करा आम्ही तुमच्या बापाला घाबरत नाही कारण आम्ही खरं बोलण्याशिवाय कधी राहत नाही माझी तुम्हाला विनंती आहे आम्ही काबर तुमचं स्वागत आहे देवेंद्र बिदरेकर प्रमोद पाटील आदरणीय प्रभाकरची बागर फक्त एक बाजार आहे एक बाजार पेटे नंतरची लोणीला कांद्याचा बाजार होतो तो काही आमची चालू आहे एक बाजारपेठ मंत्र्याची असताना काही दरवर्षी तिथं शेतकऱ्यांसाठी कृषी प्रदर्शन घेतलं जातं शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन शिबिर घेतले जातात मला प्रामाणिकपणे शेतकऱ्यांनी सांगा किंवा जे संचालक काल परवा कायम त्यांना करण्याची विनंती आहे एखादा कार्यक्रम बाजार समितीने ठेवला शेतकऱ्याच्या हिताचा टोमॅटो पिकवायचे काय वाईट अवस्था आहे आज आपल्याला टोमॅटोचे प्रचंड उत्पादना भेटले आम्ही वारंवार सांगतोय हो काय शोधा त्याच्यासाठी मार्गदर्शकांचे सल्ले कृषी विज्ञान केंद्राच्या शास्त्रज्ञांना आपल्याकडे बोलावून शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं काय मार्गदर्शन घेतलं केलं वे प्रत्येक वेळेला सांगून आम्ही तकलो एकही मार्गदर्शन शिकलं नाही शेतकऱ्यांना कोणत्या प्रकारची मदत नाही कुठे काही आमचे घोषणा आले नाही शेतकऱ्यांना विमा काढून देणार होतो विमा काय झालं सांगितलं पाहिजे तुम्ही जमीन मंजुरी तुम्हाला फटका मिळते आणि शेतकऱ्याच्या निघत नाही दुसरीकडे तुम्ही माझ्या हे ते जवळचे फक्त जागा घेण्याकरता जवळचे आणि मला काल ते म्हणाले ताई ताईचं नाव घेतलं शेदारांचं नाव घेतलं पुन्हा पण नाव घेतलं हे सगळ्यांचं नाव घेऊन त्यांच्या त्यांच्या नावाने बिल भाडून यांच्या चोरीचा धंदा खरंतर यांनी चालू ठेवलेला आहे मग शिक्षण झालं इथे आमचे शेळ्या मेंढ्याचे व्यापारी संतोषराव गोटे मला फार काय प्रत्येक वेळेला जा जा बाजारात जात नाही काही मला आठवते आमचे बाप्या मेंढ्याच्या व्यापारा करता शेळ्या मेंढ्याच्या बाजारची तो काल परवा सुरू झालेला शेळ्या मेंढ्याचा बाजार आज तिथला महसूल शेष वर्षाकाठी दहा ते बारा कोटी रुपये जमतोय तो शेष जुन्नरच्या बेल्याच्या बाजारचा ऐतिहासिक बाजार आहे बेल्याचा बाजार तो शेळ्या मेंट्यांचा बाजार बंद करायला आला तिथं काय व्यवस्थित शेळ्या मेंड्यांना जागा तिथं जागा खरेदी करायला पाहिजे होती तिथं आम्ही जागा खरेदी केली आहे काय म्हणतात बाजार भरतो आम्ही तिथे काय घेतो खरेदी करून काय मिळणार आहे त्याच्यामुळे बल्क क्वांटिटी मध्ये माल माल पण खायचा ना सगळ्या सभापती सारखा लाज वाटली पाहिजे लाज काय करतो आपण या शेतकऱ्याचा वालल्यामुळे तुम्ही वाजल्यामुळे या शेतकऱ्याचा जो खाईल ना त्याला तळतळाटच लागणार आहे शंभर टक्के तळतळा लागणार अरे मेहनतीनं कमावतो तो मेहनतीनं कधी जर त्याचा प्रश्न उभा राहिला काय केलं आमचे शिरोली तेजेवाडीचे शेतकरी तो उपस्थित असतील वळे कांद्याचे पेमेंट राहिलेले शेतकरी आहेत ना किती पैसे वट्यावधी रुपये

शंभर रुपये द्या ना काय होते आमचे पैसे आपल्या गावाचे पैसे शेतकऱ्यांचे पैसे तिथे अडकायचो कायद्याने शेतकरी आपल्याला गेला तर कायदा कायद्याने तसं करता येत नाही मग कायद्याने काय करता येतं दहा एकर जमीन विकत घेता येते थोड्यात फार तरी शर्मा वाटल्या पाहिजे कर्मचारी देखील मुजोर पण आहे माझी शेतकऱ्यांना हात जोडून विनंती आहे ज्यांना ज्यांना हा भ्रष्टाचार बघायचा आहे शेष रॅपेट प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे मी छाती ठोकून आणि तुमच्या सगळ्यांच्या पुढे सांगतो माझ्या आज आहे पावते मी पत्रकारांना सांगितलंय मी पावते दाखवायचं आहे त्यांनी त्या वर्षाचं रेकॉर्ड घेऊन बसायचं सगळ्या पावत्या तुम्हाला दाखवतायचं कारण आहे आज जर आम्हाला त्या पावत्या दाखवल्या त्या पावत्यांच्या नंबर वर डुप्लिकेट रेकॉर्ड लगेच तयार करते हे त्याच्या बाबतीत माहीत आहे कर्मचाऱ्यांनी देखील सावध राहा ही महादेवाची काठी एकदा डोक्यात पडली शेतकऱ्याची काठी डोक्यात पडली ना सुटका नाही मांड सुटका पाळता होईल थोडीवेळी पळता होईल संजय काय सभापती लांब राखेल तुम्हाला इकडे नोकरी करायची कोणाकडे गडी जात कोणाकडे लांबोळी तुमचं काम तुम्ही करा शेतकऱ्यांसाठी काम करा काही मंडळी चांगलं काम करतात मी काल पर्याय पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं अनेक कर्मचाऱ्यांचे अनुदान नाही त्यांचे बोनस नाही त्यांचा आलेला का फरक देखील नाही का काय कारण डोंगराश किती तेव्हापासून कर्मचारी आहे मी स्पष्ट सांगितलं जेव्हा तो कर्मचारी दोषी असेल त्याच्यावर कारवाई करा त्याला काढून टाका नाहीतर त्याचा सगळा हिशेब देऊन टाका बाबू असं होतच नाही अजूनही आमच्याकडे कमिटी असतात बांधकाम समिती असते शिस्तपालन समिती असते सगळ्या समिती असतात मग ती शिस्तपालन समिती काय करते हा शोधाचा विषय माझी तुम्हाला हात बोलून विनंती आहे बाजार समिती मला श्रीरामबा म्हणाले बाजार समिती ही बाजार शेतमाल करायला नाही बाजार समिती नाही कन्स्ट्रक्शन कंपनी आहे बांधकाम करायचं गाळी विकायचे काय परिस्थिती आहे किती वाढत्या टपऱ्या आता इथे बघा पलीकडच्या बाजूला बेटर बांधली गेली त्याच्यावर टपऱ्या म्हणा मग कोणीतरी रेट सांगितला त्याचे रेट विकणार सगळं काय झालं आम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती जाऊन आलो काय शिस्तीचं काम आहे हे पण केले होते ही बाजार समिती पिंपळगावला बघायला आली नाही सह्याद्री फार्म पोल्युशन बघायला आले नाही हे निघडलेला गेले नाही कारण त्यांना आज ते सांगतायत ना ते सगळं प्रोसेस युनिट करायचे नेदरलँडला गेले काय आलं भाऊकडे ते नेदरलँडला गेले त्यांचे मित्र तिकडचे ते परवा परवा आले ते बाजार समितीत आमच्या संचालकांनी ते डायरेक्ट बोलले तर तुम्ही तिथून काय आलं काय नाही ते संचालक ना म्हणजे माझ्याकडे सगळे फोटो आहे काय <laughs> माझी आपल्याला विनंती आहे खूप साऱ्या गोष्टी ते सामन्यासोग्या सामन्यासोगे शेतकरी बांधवांना आपण आलेला आपलं मी मनापासून स्वागत करतो खूप सारा पैसा खरेदी विक्री खरेदी विक्री संघ खर तर खरेदी विक्री संघाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करणं हे गरजेचं असतं आता ते सांगत खरेदी विक्री संघाने करायचे खरेदी विक्री संघ कोणत्या ताब्यात आहे गोळसे पाटण्याच्या ताब्यात आहे काही बाळासाहेब धोरण ताब्यात आहे अरे खरेदी मंत्री संघ एक तुमच्यात लागत आहे तुमच्याच बघा तिथे काम करतात शेतकऱ्यांचा माझे तुम्हाला साऱ्या गोष्टी आहेत आमच्या सहकार्यांनी मग अशी लिहून पाठवलंय काही फक्त पाच कोटी मध्ये एक कोल्ड स्टोरेज उभं राहते आमचे शिवतेज ठाकरे आमचे सहकार्य आहेत प्रोजेक्ट आणून पाडलाय पैसे नाही म्हणून मागे मागे केली होते आमच्या आदिवासी बांधव इथं आहेत आदिवासी बांधवांचा हिरडा प्रोजेक्ट नाही त्याला थोडी मदत करा ते शेतकरी काय खेळ तालुक्यातले नाही नाही संघटनेतल्या शेतकरी त्याचं काम येते माझ्या आदिवासी कामांसाठी काय काम करा पण आम्हाला ते जमणार नाही ये पब्लिक आहे सब जाणतीय तुम्ही घाण घाम पुसत नाही सांगा पण शेतकऱ्यांनी आता पक्क ओळख नाही आणि आता सगळ्या सगळ्यांना ते बाबूबा तुम्ही सांगितलं आता हा आलेच हा खरेदीचा व्यवहार रद्द होईपर्यंत आम्ही थांबणार नाही कारण आमच्या मागे तुमची सगळ्यांची ताकद आहे आमच्या मागे आशा काही ताकद आहे आमच्या मागे शेदारांची ताकद आहे आमच्या मागे तुम्हाला सगळ्यांची आता सारखं नाव झालं बापा शेटे इथं आम्ही तुम्हाला खरं सांगतो आम्ही पक्षाच्या जा पलीकडे जाऊ आज शेतकरी म्हणून आंदोलन जाऊ सांगताना पण आम्ही सांगितले शेतकरी म्हणून आंदोलनात सगळे शेतकरी म्हणून आंदोलन झालेला माझी तुम्हाला विनंती आहे त्या दिवशी पण उभं राहता येत नाही शेतकऱ्यांच्या प्रेमापटी आल्या काय साहेब तुम्ही विसरू नका अशा ताई भाजपच्या नेत्या आहेत गुंडवागुडी बंद करा हे धंदा नाही चे का आम्ही ताई भाजपच्या नेत्या शरद त्यांना सभागृहात आमदार आहेत सगळे खासदार खोले साहेब आमच्या सोबतीने त्याच्यामुळे आम्ही या प्रकरणाचा छडा लावल्याशिवाय अजिबात राहणार नाही शेतकरी बाहेर तुम्हाला विनंती आहे दोन गोष्टी आपल्या महत्वाच्या सहाय्या नियोजन घेतलं होतं आणि त्याच्यामुळे आपल्याला तो स्टे मिळाला तर माफ माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे राजा महत्वान शेत चतुरी मंडळी पुढे होती आता आपण सगळे करू गावागावामध्ये तुम्हाला काही सहाय्या निवेदनासाठी आम्ही देणार आहोत या खरेदी व्यवहाराला आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचा विरोध आहे या प्रकारच्या निवेदन आम्ही तुमच्याकडे देऊ सगळ्या शेतकऱ्यांच्या सहाय्या म्हणजे आम्ही कृषी मंत्री असतील पालकमंत्री अजितदाला असतील अजितदाला पण मला वाटतं चोराला का घालणार नाही असे आमची खात्री आहे कारण अजितदाची ती खासियत आहे त्यांना कधी काळे दे माहीत नसतील आपण सगळे लांब शेतकरी जाऊ आहोत त्यांना भेटू ते निवेदन देऊ मला खात्री आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना निवेदन देऊ ही सगळी मंडळी शिंदे साहेबांच्या लक्ष वाढतील याची मला खात्री आहे शेतकरी बांधव गोलता पांडा बळी पडतो का आणि हात उडून मिळवते काही ग्रामपंचायती अनेक ग्रामपंचायतीचे ठराव तयार आपल्याकडे सोसायटीचे सोसायटी हा अनेक तेच सांगतोय मी अनेक सोसायटीचे ठराव आले या ठरावाला आमचा जागा खरेदीला विरोध आहे अनेक ग्रामपंचायतीचे ठराव आले की आमचा या खरेदीला खरेदीच्या ठरावला विरोध आहे आणि अनेक ग्रामपंचायतीचे ठराव असे आहेत आलेत लांबवचे त्याच्याकडे जायला नाही कारण पुढे आमचे युरे युरेचे आमचे सरपंच आहेत युरे आमची मांजरवाडी आहे मोठ्या ठराव ते आहे सगळ्या डुंबरवाडी आहे आणि माझा म्हणणं साधे शेतकऱ्यांना बाजार समितीला एक रुपये जमीन द्यायची आणि ग्रामपंचायतीने ठराव दिले तरी काय तीन लगेच जमीन बाजार समितीला जात नसती तो ठराव ग्रामसभेत कायम होईल तो ठराव शासनाकडे जाईल आणि त्याच्यानंतर ती जमीन मिळेल जिथं जिथं ग्रामपंचायती कडे गायला जमीन आहे सगळ्यांनी ठराव द्या आज आणले त्यांचा आहे आपल्या सगळ्यांचा पर परत यांचा मनापासून आभार मानतो आणि परत सांगतो मोर्चा माऊली थंडायचा नाही अमोरच्या आशा द्यायचा नाही अमोरच्या संतोष दादा चव्हाणांचा नाही भास्कर शेटचा नाही प्रसन्न राम भाऊनचा नाही किंवा पुराल्याचा नाही आजपर्यंत या मोर्चाची या आंदोलनाची दखल मोठ्या पातळीवरती राज्य पातळीवरती केंद्रीय पातळीवर चॅनल आहे त्यांनी घेतलेले नव्हते पण आज सगळे चॅनल चे आमच्या प्रतिक्रिया होते तालुक्यातले आपण सगळे प्रतिनिधी पत्रकार मित्रांना हात मध्ये विनंती आहे तुम्ही चांगली मदत केलेली आहे कधी कधी आमच्या फोन करायचं राहून जातो आता होत काय आमचे एक खोपटे हजार लोकडी सगळ्यांना कधी कधी कोणाकडून फोन करायचं राहून जातो कधी तरी पत्रात घालून घेत जा पत्रात आमच्या तो बाबा तिकडे उभा आहे त्यांनी मोकार अंगावर घेतले संदीप भाऊ तुम्हाला शाली या पत्रकार मित्रांसारखे ते आमच्या पत्रकार मित्र आहे पण ज्या दादागिरी काय करतो आजची तारीख होती संतोष भाऊ आंडा बाबू भाऊ बागू भाऊ ती तारीख म्हणजे आपल्याला मोर्चा शांतभेत करायची म्हणून आपण शांत भेट तर हे असे खूप सांग एक ना आम्ही वाटेला लावले आम्हाला त्याचं काय वाटत नाही काय साहेब तुमच्या हिंमत असेल ना उद्या आपण मिळू द्या आम्ही तुम्ही जेवढे आम्ही जवळ तुम्ही जेवढे आहे तेवढे संचालक होऊन त्यावेळे सभागृहात आपले हे काय चालवून माणसं पाठवतो तुम्ही